ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
काँग्रेसचे नगरसेवक पक्ष सोडणार, सतेज पाटलांसाठी चिल्लर विषय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या लगबगीने सर्वच राजकीय पक्ष जोरात तयारी करताना दिसत आहेत. सत्तेतील पक्षांकडून जोरदार मोर्चेबांधणी सुरू, तर विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतील मातब्बर चेहऱ्यांना भाजप, शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून घेरण्याचा प्रयत्न देखील सुरू. kolhapur महानगरपालिकेतील काही नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याच्या तयारीत. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असल्याची चर्चा आहे. त्यावर बोलताना पाटील म्हणाले, राष्ट्रवादी नेते शरद पवार हे इंडिया आघाडीचे नेते असून इंडिया आघाडी करण्यामागे त्यांचा प्रमुख वाटा आहे. एक भूमिका घेऊन इंडिया आघाडी स्थापन झाली, त्यामुळे हे दोघे एकत्र येतील यात तथ्य नाही. राज्यात काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी असे आम्ही एकत्र काम करू, असा विश्वास सतेज पाटील यांनी व्यक्त केला. एकाच वेळी महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत निवडणुका घेता येतील का याची साशंकता आहे. सर्व पक्षाने एकत्र येऊन चर्चा करावी. त्या संदर्भातील राज्य सरकारने बैठक घ्यावी. निवडणुका कशा घ्याव्यात हे राज्य सरकारनं स्पष्ट करावं, अशी विनंतीही सतेज पाटील यांनी राज्य शासनाला केली.